नमस्कार मित्रांनो, तुम्हाला हे गाणं खूप खूप आवडेल, पूर्ण बघा. तुम्हाला हे गाणं आवडल्यास लाईक शेअर करा.
नऊ महिने वझ वाघील काय रे गुन्हा केला, नऊ महिने वझ वाघील काय रे गुन्हा केला. वृद्धाश्रमात पाठवतात शेवटी आई बापाला. तळहाताचा पाळणा करून वाढवलं रे तुला, तळहाताचा पाळणा करून वाढवलं रे तुला. आशा लागली म्हातारपणाला कामी येशील आई बापाला, आशा लागली म्हातारपणाला कामी येशील आई बापाला. संसाराच्या लोभी नाही जपलो हरिनामाला, कोणावर काय वेळ येईन कळे ना कोणाला. अरे तुझ्यासाठी जपून ठेवली, जपून ठेवली एसटी किला, तुझ्या हाताची शिप नाही भेटली, भेटली शेवटी आई बापाला. बाजारात गेल्यावर मिळत सारं काही, सारी पुरती धुंडून पायी नाही मिळत आई बाप, सारी पुरती धुंडून पायी नाही मिळत आई बाप.